अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे पंधरा डिसेंबर आणि वार आहे रविवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे मार्गशीर्ष पौर्णिमा. पौर्णिमेची तिथी ही भगवान श्रीहरी विष्णू आणि मा माता स लक्ष्मी संपत्तीची देवी यांना समर्पित आहे. या दिवशी देवी लक्ष्मीसोबतच भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते. महे या महिन्यामध्ये म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या व्रताला विशेष असे महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या मार्गशीर्ष पौर्णिमेला बत्तीस पौर्णिमा म्हणून देखील ओळखले जाते. या दिवशी आपण व्रत करून दान केले तर आपल्याला केलेल्या दानापेक्षा बत्तीस पटीने फळ जास्त मिळत असते आणि म्हणून या पौर्णिमेला बत्तीस पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. तसेच या दिवशी आपण दान केले तर भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतो. मार्गशीर्ष पौर्णिमा ही वर्षातील शेवटची पौर्णिमा मानली जाते. या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्त जयंती तसेच अन्नपूर्णा जयंती देखील साजरी केली जाते. यामुळे मार्गशीर्ष पौर्णिमेला अनन्यसाधारण असे महत्त्व दिले जाते. या मार्गशीर्ष पौर्णिमेचा प्रारंभ चौदा डिसेंबरला म्हणजेच काल शनिवारी सायंकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी झालेला होता आणि या पौर्णिमेची समाप्ती आज पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी होणार आहे. पण उदय तिथीनुसार मार्गशीर्ष पौर्णिमा ही आपल्याला पंधरा डिसेंबरला म्हणजेच आज रविवारी साजरी करायची आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेला जर आपण व्रत करून काही उपाय केले तर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज रविवार मार्ग मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी फक्त सकाळीच तुम्हाला इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने घरातील सर्व दोष, अडचणी, दारिद्र्य नष्ट होईल. शंभर पिढ्यांचा पितृदोष हा सुद्धा नष्ट होऊन घरामधील गरिबी संपण्यास मदत होते. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आता जेव्हा आपले नवीन व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा सर्वात अगोदर त्याला तुम तुमचे नोटिफिकेशन येतील आणि तुमचा एक व्हिडिओ जो आहे तर तो मिस होणार नाही. आता बघा, हा जो उपाय आहे तो आपल्याला आपल्या घरामध्ये उद्या सकाळी कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे तर बघा, जर तुम्हाला शक्य असेल तर हा जो एक दिवा आहे तर हा आपल्याला सकाळी दहा वाजेपर्यंतच लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण की ही जी वेळ असते तर ही अत्यंत शुभ वेळ मानली जाते. या वेळेला आपण हा दिवा लावला तर साक्षात लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. जर तुम्हाला सा साडेनऊ ते दहापर्यंत हा दिवा लावणं शक्य नाही झालं तर मग तुम्ही दुपारी अडीच वाजेपर्यंत देखील हा दिवा जो आहे तर तो लावू शकता, कारण तोपर्यंत पौर्णिमेचा हा शुभ मुहूर्त जो आहे तर तो असणार आहे आणि आपल्याला या पौर्णिमेच्या वेळेमध्येच हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. यासाठी तुम्हाला बघा, आज सकाळी बघा प्रत्येकाने लवकर उठून स्नान वगैरे केलेलं असेल आणि त्यानंतर आपली नेहमीची जी देवपूजा आहे ती देवपूजा करून घेतलेली असेल. त्यानंतर आपल्या म घराचा जो मुख्य उंबरठा आहे त्याला हळदीचं लेपन केलेलं असेल, स्वस्तिक हे शुभचिन्ह काढलेलं असेल, कि किचन च्या भिंतीवरती काढलेलं असेल, दाराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती काढलेलं असेल. स्वस्तिक येणं हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे ज्या अशा काही शुभतिथी असतात ना त्यावेळेस आपण असे क काही कामं केले तर आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरींचा प्रमाण आहे ना ते जास्त प्रमाणामध्ये राहतो आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आकर्षित होण्यास मदत होते. जर बघा आजच्या दिवशी तुम्हाला आहे ना शक्य झालं तर तुम्ही पिवळे वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर मग बघा सगळं घराची साफसफाई दिवा वगैरे झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर बघा हा दिवा लावण्यासाठी आहे ना तुम्हाला थोडंसं गव्हाचं पीठ जे आहे तर ते घ्यायचं आहे आणि हे गव्हाचं पीठ मळत असताना त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि जेणेकरून तो दिवा जो आहे ना तर तो पिवळसर कलरचा होईल. इतकी हळद तुम्हाला त्या पिठामध्ये घालायची आहे. या पिठामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाही. या पिठाचे तुम्हाला दोन दिवे तयार करून घ्यायचे आहेत. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप जे आहे तर ते घालायचं आहे. तुमच्याकडे जर गाईचं शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तेलाचा किंवा म्हशीच्या तुपाचा दिवा देखील लावू शकता. पण म्हशीचं तूप जर तुम्ही वापरत असाल तर त्यावेळी तुम्हाला त्याच्यामध्ये चिमूटभर हळद जी आहे तर ती टाकायची आहे. या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे आणि या दिव्यामधला एक दिवा हा आपल्याला एका ताटामध्ये घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडेसे मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत, हळदी कुंकू घ्याय घ्यायचे आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जे तुम्ही तांदूळ घेऊन गेलेले आहात ते हातामध्ये घ्यायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे आणि तांदूळ तुम्हाला त्या पिंपळाच्या वृक्षाखाली ठेवायचे आहेत आणि त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवून प्रज्वलित करायचा आहे. यानंतर या दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुले अर्पण करायची आहेत आणि या झाडाला या पिंपळाच्या वृक्षाला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना सुद्धा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी या पिंपळाच्या वृक्षामध्ये साक्षात माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू वास करत असतात आणि ही पौर्णिमा देखील त्यांना समर्पित आहे. या दिवशी जर आपण तिथे असा दिवा लावला तर त्याचा अखंड आशीर्वाद जो आहे तर तो आपल्याला प्राप्त होत असतो आणि देवी लक्ष्मीच्या कृपेने गरिबीची सावली जी आहे तर ती सुद्धा आपल्या घरावर पडणार नाही, तर आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी येणार नाहीत. आपल्या घरामध्ये समजा जर आप आलेला पैसा आहे पण तो जास्त काळ टिकत नसेल, घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला बघा अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. घरात सतत भांडणे, कलह, मतभेद होत असतात, मुलांची प्रगती होत नाही, एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तो चांगला चालत नाही, घरामध्ये सततचे आजारपण असतात. त्यामुळे जर बघा दिवा आपण तिथेच आहे ना या पौर्णिमेच्या दिवशी लावला तर घरातील पितृदोष हा देखील कमी होण्यास मदत होतो आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. त्यानंतर पुढचा जो दिवा आहे तर हा दिवा एका ताटामध्ये घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद घ्यायची आहे, हळदी कुंकू घ्यायचे आहे, अक्षता घ्यायच्या आहेत आणि हा दिवा घेऊन तुम्हाला औदुंबराच्या वृक्षाजवळ जायचं आहे. कारण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी आपण दत्त जयंती साजरी करत असतो आणि या पौर्णिमेला दत्त पौर्णिमा असे सुद्धा म्हटले जाते. यानंतर तुम्हाला हा दिवा औदुंबराच्या वृक्षाजवळ घेऊन जायचा आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला ती जी हळद आहे ती हळद तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि ती तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे किंवा तुम्ही एकशे आठ वेळा देखील करू शकता किंवा तुम्ही श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा सुद्धा अकरा वेळा जप करू शकता. आणि ती जी हळद आहे ती तुम्हाला ती पिंपळाच्या वृक्षाजवळ ठेवायची आहे आणि हा दुसरा दिवा तुम्हाला त्या हळदीवरती प्रज्वलित करून ठेवायचा आहे. यानंतर या वृक्षाला हळदी कुंकू आपल्याला अर्पण करायचे आहेत, पिवळी फुलं अर्पण करायची आहेत, अक्षदा अर्पण करायची आहेत. यानंतर अकरा प्रदक्षिणा या वृक्षाला आपल्याला घालायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना सुद्धा आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. तर अशा पद्धतीने हे जे दोन दिवे आहेत तर ते तुम्हाला आज सकाळी अवश्य लावायचे आहेत किंवा दोन्हीपैकी तुमच्या घराजवळ जे झाड असेल तिथे देखील तुम्ही हा दिवा लावला तरी देखील चालेल. तर बघा, आता तुमच्या घराजवळ पिंपळाचं वृक्ष नसेल, औदुंबराचं जरी वृक्ष नसेल तर मग हा दिवा कसा लावायचा? तर बघा, हे जे दिवा आहेत तर ते दिवे तुम्हाला त्यातला एक दिवा जो आहे तर तो घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. जो दिवा आपण पिंपळाच्या वृक्षाजवळ लावणार होतो तो दिवा तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे आणि जो दिवा आपण औदुंबराच्या वृक्षाजवळ लावणार होतो तो दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये स्वामींच्या फोटोसमोर किंवा दत्त महाराजांच्या दत्तगुरूंच्या फोटोसमोर लावायचा आहे. जेव्हा तुम्ही हा दिवा लावणार आहात तेव्हा तुमच्या मनातील इच्छा ही तुम्ही अवश्य व्यक्त करा. हा दिवा लावल्याने मनातील प्रत्येक इच्छा देखील पूर्ण होते. तसेच हा दिवस आहे ना माता लक्ष्मीला समर्पित आहे. तर या दिवशी तुम्ही एक मातीचा दिवा म्हणजेच मातीची पणती घेऊन त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. या दिव्याखाली तुम्हाला तांदळाचे आसन द्यायचे आहे आणि ईशान कोपऱ्यामध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये हा एक दिवा जो आहे ना तर तो तुम्हाला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. तर ही जी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींची दिशा मानली जाते, त्यामुळे या दिशेला दिवा लावल्याने सुद्धा आपल्या घरामध्ये सुख शांती नांदत असते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.